मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आणि खऱ्या अर्थात ज्यांच्या जवळ राहायला घर नाही खायला अन्न नाही आहे शरीरावर कपडा नाही आहे त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू त्याची निरंतर सेवा करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही समजू हे अंत्योदयाचा विचार आमचं उद्दिष्ट आहे जेवढ्या योजना भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार केल्यात त्या प्रत्येक योजनेमागे गरीबाचं हित कसोईल्याचा याचा विचार केलेला आहे उज्ज्वला योजना आली नऊ लाख लोकांना फायदा मिळाला गॅसचे सिलेंडर मिळाले शेगड्या मिळाल्या आयुष्य योजना आली किती योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना आली शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन राहिले आहेत आयुष्य योजनेमध्ये पाच लाख रुपयाचा इन्शुरन्स झालेला आहे सगळ्या गोष्टीचा जर विचार कराल ते समाजातले जे शोषित आहे पीडित आहे त्यांचं कल्याण कसं होईल याच्या आधारावर आर्थिक नीती ठरलेली आहे मला आत्ताच काही दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली एका विदेशी जीव घेतली आणि म्हणणे मला त्यांनी विचारलं की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कोणतं आहे मोठं काम कोणतं आहे मी खूप टनेल बांधल्या रोड बांधले हायवे बांधले महाराष्ट्रात तेवढेच होते दोन तीन प्रोजेक्ट आपला वरळी बांद्रा सिलिंग पंचवहन उड्डाणपूल मुंबई पुन्हा हायवे पण आता तुम्ही भारतात खूप बांधले अडीच लाख कोटी रुपयाचे मी टनेल बांधतो आहे तर त्यांना असं वाटलं की छत्तीस एक्सप्रेस हायवे बांधतो आहे तर त्यांना वाटलं की मी हे सांगेन मी सांगलं माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम कोणतं झालं असेल तर माझ्या लहानपणी माझ्या आईबरोबर बहिणीबरोबर जेव्हा मी स्टेशनवर जायचो तेव्हा सायकल रिक्षामध्ये बसायचो आणि आमच्या महालातून तो रिक्षा जेव्हा थेट पुतळ्यान जायचो सडा होता असा तो बिचारा उतरून त्याच्या अंगातून घाम गळायचा आणि तो मोठ्या मुश्किलीने ते खिचण्याचा प्रयत्न करायचा ते दृश्य मनाला अतिशय दुःख देणार होतं <coughs> मी मंत्री झाल्यानंतर पहिला नियम तयार केला मेकॅनिस जीवन ई रिक्षा देशात आणला ई कार्ड आणलं आणि आज मला आनंद आहे की जे दीड कोटी लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करत होते काही मेकॅनिकल रिक्षामधून आणि काही खांद्यावर रिक्षातून झारखंड बंगाल नॉर्थ ईस्टमध्ये ती प्रथा या देशातून पूर्णपणे संपष्ट झाली संपली आणि आता दीड कोटी लोक मानवतेच्या आधारावर सन्मानाने जगतात आहेत कारण मेकॅनिज डिव्हन ई रिक्षा आणि टेक्नॉलॉजीमुळे त्यांचं जीवन बदललं आहे आज आपल्या टपरीवर काम करणाऱ्या एक कोटी ऐंशी लाख लोकांना बँकेतून कर्ज उपलब्ध करून देत एम एस एम ईच्या माध्यमातून आपण एक ट्रस्ट तयार केला आणि बँकांना सांगितलं तुम्ही विदाउट गॅरंटी पैसे द्या जर डुबले तर सरकार भरून देईल मी एम एस एम बीचा मंत्री होतो आणि जवळपास पाच लाख कोटी रुपयाची बँक गॅरंटी आम्ही राष्ट्रीयकृत बँकांना देतो आणि त्यातून आज समाजातल्या छोट्या छोट्या लोकांना आज मोठ्या प्रमाणावर त्या लोकांना आज मोठ्या प्रमाणात लोन मिळालेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे नाशिकला प्रभू रामचंद्रांचा आपण सगळ्यांनी सातत्याने नाशिक हे माहेर घर आहे आपल्या रामायणाचा इतिहास नाशिकशी जुळलेला आपण रामराज्य स्थापन झालं पाहिजे असं म्हणायचो महाराष्ट्रामध्ये आपण शिवशाहीचा वारंवार उल्लेख करायचो छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श राजे होते मी दिल्लीला माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा फोटो नाही आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आदर्श राजा आदर्श पिता आदर्श पुत्र आदर्श शासक आदर्श योद्धा जेवढ्या जेवढ्या आदर्श असतील त्या सगळ्या आदर्शात परिपूर्ण ठरणारा परिपूर्ण राजा इतिहासामध्ये कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत अतिशय सुंदर वर्णन रामदास स्वामींनी महाराजांचं केलंय की कि यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत जाणता राजा निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं ती शिवशाही आम्हाला देशात स्थापन करायची आहे प्रभू रामचंद्रांचं अयोध्येचं भव्य मंदिर निर्माण झालं मंदिर आमचं आस्था अस्मिता संस्कृती इतिहास विरासतचं प्रतीक आहे आज राम जन्मभूमीच्या ठिकाणी मंदिर झालं यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही आहे पण राम मंदिर निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट शेवटचं उद्दिष्ट नाही आहे राम मंदिर तर निर्माण झालं पण रामराज्य या देशात निर्माण करायचं आहे हे आमचं उद्दिष्ट आहे आणि हे शिवशाही आणि रामराज्य जर निर्माण करायचं असेल तर आम्हाला विश्वगुरू बनायचं आहे जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनायच आहे खऱ्या अर्थाने आपल्या देशाला प्रगती विकासाच्या आधारावर जगामध्ये एक सामर्थ्यशाली आर्थिक ताकद बनवायची आहे एकीकडे आर्थिक विकास औद्योगिक विकास कृषी विकास आणि दुसरीकडे जीवन मूल्यावर आधारित परिवार पद्धती शिक्षण पद्धती आपला आयुर्वेद योग विज्ञान अनेक अशा गोष्टी ज्या इतिहास संस्कृती आणि विरासतून मिळालेल्या आहेत आज संपूर्ण विश्व त्याच्याकडे आकर्षित झालेला आहे आर्थिक प्रगती ज्ञान विज्ञान तंत्रविज्ञान इनोव्हेशन रिसर्च याला आपण नॉलेज म्हणतो नॉलेजमध्येही पुढे जायचं आहे मी नेहमी सांगतो की कन्व्हर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ इज द फ्युचर अँड कन्व्हर्शन ऑफ वेस्ट इन टू वेल्थ इज द फ्युचर आणि या दोन्ही आधारावर आमच्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नामधून दहा वर्षामधलं देशाचं चित्र बदललेलं आहे गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून जी आर्थिक धोरणं आखलेली आहे त्याच्या आधारावर दा हा देश फार मोठ्या प्रमाणावर प्रगती आणि विकास केल्याशिवाय राहणार नाही इथिक्स इकॉनॉमी इकॉलॉजी अँड इन्व्हायरमेंट मी गेल्या दोन हजार चार पासून सतत त्यांनी प्रयत्न करतो आहे की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे तो ऊर्जादाता झाला ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला आता इथेनॉल वरचे तीनशे पंप देशात उघडण्यास सुरुवात झालेली आहे माझ्याकडे गाडी आहे ती गाडी शंभर टक्के इथेनॉल वर चालणारी टोयाटोची इनोवा गाडी आहे साठ टक्के वीस तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉल वापरलं तर ऍव्हरेज हिशोब पेट्रोलच्या तुलनेत केला तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो बजाज टी व्ही एस हिरो होंडा या सगळ्यांनी टू व्हीलर तयार केलेला इथेनॉलवरच्या या नाशिक जिल्ह्यातला शेतकरी इथेनॉल तयार करतो मक्यापासून इथेनॉल तयार होतं बांबूपासून तयार होतं आता पाणीपतमध्ये इंडियन ऑइलने एक नवीन प्रोजेक्ट टाकला आहे की आपलं जे राईस स्ट्रॉ आहे परली ते जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होत होतं त्या राईस स्ट्रॉपासून एक लाख लिटर इथेनॉल पर डे दीडशे टन बिटुमेन आणि सेवन्टी सिक्स थाउजंड टन बायो ॲव्हिएशन फ्युएल सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे मी स्वतः स्पाइस जेटचं विमान डेराडून दिल्लीला शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आपल्याकडे येऊन पोहोचला आता तो दिवस आता दूर नाही आहे की आपल्या देशातला शेतकरी हवाई इंधन तयार करेल पेट्रोल डिझेलचा सोळा लाख कोटी रुपयाचा इम्पोर्ट कमी होईल आणि यातले दहा लाख कोटी जरी वाचले तरी ते शेतकऱ्यांच्या घरात जातील आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही मी परवा आमच्या इथे मलकापूरला आलो होतो सभेला एक मुलगा चहा घेऊन आला होता म्हणजे तू काय करतो म्हणून मक्याचं ट्रेडिंग करतो साहेब म्हणे आपण मक्यापासून इथेनॉल सुरू केलं एवढा फायदा झाला म्हणे की बाराशे रुपये टन मक्याचा भाव होता आता बावीसशे रुपये झाला बावीसशे रुपये क्विंटल झाला मक्याला भाव का मिळाला कारण इथेनॉल सुरू झालं तांदुळापासून इथेनॉल सुरू झालं बांबू